शेतकरी मित्रांनो, बघू शकता गांडूळ खत करण्याचा काय फायदा आहे ते. हे बघू शकता रुन्या, आपण जे शेण टाकलं होतं त्या शेणाचा बारीक होऊन पण हे रुन्या खाली एकदम बुडाला जाऊन, तर आपल्याला रुन्या बघा अशा प्रकारे हे बघू शकता. आणि ह्याच रुन्या आपण शेणखतामार्फत गेल्या वर्षी टाकल्या होत्या. तर ह्या डायरेक्ट टाकून शेतामध्ये इतकं आपलं नुकसान झालं होतं की आणि मानसिकता इतकी ढासळली होती की त्यामुळं मग औषधी आणा, हे करा, ते करा. तर आपण आताच या रुन्याचा नायनाट करायलो, कारण आपल्या उकंड्यातूनच रुन्या जर शेतात एवढ्याला गेल्या तर याच्यावर मेटारायझम किंवा आणि कोणत्या कीटकनाशकाचा तेवढा प्रभाव होऊ शकत नाही. त्यासाठी हे पण हे बघू शकता हे रुन्या. यासाठीच शेतकऱ्यांनी शेणखतावर प्रक्रिया करून आपल्या शेणखतातील बुरशी, अशा प्रकारच्या रुन्या यावर नियंत्रण मिळवावं आणि शेतीवरील कमीत कमी खर्च कसा करता येईल याकडे लक्ष द्यावं. तर नक्कीच आपला व्हिडिओ कसा वाटला हे बघण्यासाठी आणि आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.